सर्वसामान्यांसाठी लोकल सुरू करण्याबाबत रेल्वे प्रशासनाची सकारात्मक भूमिका, आज होऊ शकतो निर्णय, रेल्वे मंत्री गोयल यांचे संकेत. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी एक वाजता बैठक. विधान परिषदेची बारा नावं आणि अकरावी प्रवेश प्रक्रियेवर होणार चर्चा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज घेणार राज्यपालांची भेट. सकाळी सव्वा दहा वाजता होणार भेट. भेटीचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात. कांदा लिलाव बंद प्रकरणी आज तोडगा निघण्याची शक्यता. शरद पवारांच्या उपस्थितीत कांदा व्यापारी आणि शेतकरी संघटनेची नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. कांदा साठवणुकीची मर्यादा वाढवण्यासाठी चंद्रकांत पाटलांचं पियुष गोयलांना पत्र. कांद्याचा स्टॉक पंचवीस टनावरून शंभर टन करण्याची मागणी. मराठा आरक्षणाची सुनावणी पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे वर्ग. मराठा आरक्षणावरील स्थगिती उठवण्याची मराठा समाजाची मागणी. कोविशिल्ड कोरोना लस डिसेंबरपर्यंत शक्य. भारतात जानेवारीत लस उपलब्ध होईल. सिरम इन्स्टिट्यूटच्या अदर पुनावालांना आशा. राष्ट्रीय आरोग्य मिशनमधील नियुक्त्यांच्या नावाखाली चारशे कोटींचा गैरव्यवहार, फडणवीसांचा आरोप. मुख्यमंत्र्यांना पाठवलं पत्र. जनराज्यपाल असं कोणतंही पद घटनेत नाही. राज्यपालांना शरद पवारांकडून भारतीय राज्यघटनेची आठवण. तर हा आघाडीचा शिमगा, भाजपचा कांगावा. पंकजा चांगलं काम करतेय, कौतुकाच्या ट्विटवर शरद पवारांची गुगली. गोरेगावमध्ये आज मराठा क्रांती मोर्चाचं निषेध आंदोलन. संध्याकाळी पाच वाजता जिजाऊ कट्ट्यावर होणार आंदोलन. दिवाळीच्या तोंडावर तेल, कडधान्य, फळभाज्या महागल्या. महागाई विरोधात मनसेची आज पुण्यात निदर्शनं. दिवाळीसाठी एसटी प्रवाशांना खास गिफ्ट. अकरा ते बारा नोव्हेंबर दरम्यान अकरा अकरा ते बावीस नोव्हेंबर दरम्यान एसटी बसच्या एक हजार जादा फेऱ्या. राजकीय व्यक्तीशी संबंधित व्यक्तीनं उद्योजक गौतम पाषाणकर यांचं अपहरण केल्याचा संशय. मुलगा कपिल पाषाणकर यांनी पोलिसांना त्या व्यक्तीविषयी दिली माहिती. अंबरनाथच्या पालेगावात मनसे उपशहर अध्यक्षांची हत्या. धारदार शस्त्रानं वार करून हत्या. दोन तासात चार आरोपींना मुरबाडजवळ पकडलं. मराठवाड्यात नुकसानाचे पंचनामे पूर्ण. चोवीस लाख पंच्याण्णव हजार नऊशे एक हेक्टर क्षेत्रावरचं अतोनात नुकसान. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दोन हजार पाचशे सेहेचाळीस कोटी रुपयांची गरज. जालना शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन पैठणजवळ फुटली. हजारो लिटर पाणी वाया. प्रधानमंत्री किसान योजनेचा लाभ घेतलेल्या अपात्रांकडचे दोनशे आठ कोटी रुपये वसूल करा, केंद्र सरकारचा महाराष्ट्र सरकारला आदेश.